मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले. 5 जुलैला वरळीच्या डोममध्ये झालेला विजय मेळावा यासाठी निमित्त ठरला. मात्र ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या हालचाली 3 महिन्यांपूर्वी सुरू झाल्या होत्या. विधानसभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे दोघांनाही सपाटून मार खावा लागला. त्यामुळे दोघांच्याही अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू झाली आणि यानंतर आता एक नवीन चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळालं. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये युतीसाठी हात पुढे केला, तर जाहीर कार्यक्रमातून उद्धव ठाकरेंनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. दोघा भावांमध्ये चर्चा सुरू झाली. मात्र महाविकास आघाडी सोडून राज यांच्यासोबत जायचं की नाही याविषयी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील नेत्यांमध्ये मात्र एकमत होत नव्हतं. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत जाण्यासाठी फक्त महापालिका निवडणुकीचा विचार करून एकत्र यायला नको म्हणजे झालं. एकत्र यायचं असेल तर जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीचा विचार करून एकत्र येऊ अशी अट घातल्याची चर्चा आहे आणि त्याच अटीला उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळं ठाकरे बंधू एकत्र येऊ शकले अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण महाराष्ट्राचं लक्ष या दोन ठाकरे बंधूंकडे होतं. उद्धव ठाकरेंनी विजयी मेळाव्यातील भाषणात एकत्र राहण्यासाठी एकत्रित आलो आहोत असं स्पष्टपणे सांगितलं. याचा अर्थ ते फक्त महापालिका निवडणुकीचा विचार करून राज ठाकरेंच्या सोबत गेलेले नाहीत, तर मनसेच्या युतीसोबत पुढील राजकारण करण्याच्या धोरणात आहेत. महापालिका निवडणुकीत मराठी मुद्दा आणि दोघे ठाकरे बंधू एकत्र आल्याचा फायदा त्यांना होऊ शकतो याची दाट शक्यता आहे. पण भाजपला टक्कर द्यायची असेल तर फक्त महापालिकेतील युतीवर थांबून चालणार नाही. पुढील विधानसभा लोकसभेच्या दृष्टीनं आतापासून मोर्चेबांधणी करण्यासाठी मनसेला सोबत घेतला पाहिजे असा मानणारा देखील एक गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर येतील का यावरती आता चर्चा सुरू झाली. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सक्रिय असल्याचे दिसत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर जी एकी त्यांच्यात दिसत होती ती विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाहायला मिळत नाही. राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या बाबत सोबत आल्याची चर्चा आहे आणि यांच्यासोबत आल्यानं काँग्रेसनं त्यांच्यापासून आता अंतर राखायला सुरुवात केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडतील अशी शक्यता तरी सध्या वर्तवली जाते आहे. दरम्यान आपल्याला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं महाविकास आघाडीवर याचे पडसाद उमटतील का? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.